शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्या 27 जून 2024 गुरुवार, उद्यापासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आज देखील राज्याच्या बहुतांश भागांमध्ये पावसाचा जोर पाहायला मिळाला. तसेच राहिलेल्या उर्वरित भागांमध्ये उद्यापासून सर्वत्र पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया उद्याचा अंदाज, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला उद्याच्या दरम्यान मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. कोकणात देखील पावसाचे येलो आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आलेले आहेत. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, कल्याण डोंबिवली एकंदरीत सर्वच कोकणपट्ट्यात देखील उद्यापासून वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. यामध्ये नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम या परिसराला मोठ्या पावसाचा इशारा आहे. तर अकोला, अमरावतीच्या परिसरामध्ये उद्या दुपारनंतर ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात देखील उद्यापासून पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. मोठा जोरदार पाऊस उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही परिसरांमध्ये उत्तर महाराष्ट्राच्या झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.